Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुका जलसमृद्ध होण्याच्या दिशेने, माजी जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांची ग्वाही. जयंत स्पंदन फाउंडेशनच्या वतीने आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभाप्रसंगी माजी जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी जत तालुक्याच्या पाणीप्रश्नी महत्त्वपूर्ण वक्तव्य करत तालुक्यातील 65 गावे लवकरच जलसमृद्ध होतील अशी ग्वाही दिली. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले, प्राथमिक शिक्षकांना काम करत असताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. गावातील पुढाऱ्यांशी संघर्ष करावा लागतो, तरीही ते निष्ठेने काम करत आहेत. याबद्दल त्यांचे अभिनंदन केले पाहिजे. पुढे बोलताना त्यांनी जत तालुक्याच्या पाणीटंचाईबाबत भाष्य करत सांगितले, जेव्हा मी जलसंपदा मंत्री झालो तेव्हा जत तालुक्यातील तब्बल 65 गावे पाण्याविना वंचित होते. या गावापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी जलवापराच्या धोरणांमध्ये बदल करत तालुक्याला 6 TMC पाणी उपलब्ध करून देण्यात यश मिळाले आहे. पुढील 2 वर्षात हे पाणी या गावापर्यंत पोहोचेल असे ठाम आश्वासन त्यांनी दिले. पाटील पुढे म्हणाले, हे काम आम्ही सुरू केलं असून ते टप्प्याटप्प्याने पूर्णत्वास जाईल. त्यामुळे जत तालुका लवकरच जिल्ह्यातील सर्वाधिक सुजलाम सुफलाम तालुका म्हणून ओळखला जाईल असा मला पूर्ण विश्वास आहे. या कार्यक्रमात माजी आमदार विलासराव जगताप यांनी जयंत पाटील यांच्या नेतृत्वाचे कौतुक करताना म्हटले, आजच्या घडीला करारी नेतृत्वाची गरज आहे आणि ती पोकळी जयंत पाटील यांनी सक्षमपणे भरून काढावी असे मत व्यक्त केले. कार्यक्रमास माजी आमदार विक्रमदादा सावंत, सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जत तालुका अध्यक्ष मनसूरभाई खतीब, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तमनगौडा रवी पाटील, विविध मान्यवर, शिक्षक, ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात आदर्श शिक्षकांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या कार्याची समाजासमोर दखल घेत जयंत स्पंदन फाउंडेशनने सामाजिक बांधिलकी जपली.
जबाबदारी स्वीकारली. मला खात्री आहे की विवेक कोकरेंनी घेतलेल्या या जयंत स्पंदन फाउंडेशनने आपल्याला जे या ठिकाणी निमंत्रित केलं आहे त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या जत तालुक्याचे आणि स्वर्गीय राजाराम बापूंचे फार जिव्हाळ्याचे संबंध होते. आत्ता ज्या ठिकाणी मोरबगीला आणि इतर गावात गेलेलो, बापूंनी पदयात्रा काढली त्यावेळी त्या गावात जाऊन तिथं जेवण ज्यांच्या घरात केलं तिथं सगळे एकत्रित येऊन आमचं स्वागत करायला थांबलेले, म्हणून थोडासा वेळ झाला. पण बापूंचे या तालुक्यातल्या घराघरात, गावागावात जवळचे संबंध होते. मला म्हणून या तालुक्याची उत्तम सेवा करण्याचा प्रयत्न करायचं मी पूर्वीपासून ठरवलेलं. कर्मधर्म संयोगाने मी जलसंपदा मंत्री झाल्यावर या तालुक्यातली 65 गावं ही नदीचं पाणी नाही म्हणून तशीच पाण्यापासून दुर्लक्षित होती. मी जलसंपदा मंत्री असल्यावर पाण्याच्या वापरात काही बदल केले आणि आपल्या तालुक्याला जवळपास 6 TMC पाणी उपलब्ध करून दिलं. पुढच्या 2 वर्षामध्ये जत तालुक्यातल्या 65 गावात पाणी पोचेल. सरकारच्या योजनेचं आम्ही सुरू केलेलं काम आता हळूहळू 2 वर्षात पूर्ण होईल आणि मला खात्री आहे की त्यामुळं हा जत तालुका हा जिल्ह्यातला सर्वात सुजलाम सुफलाम असा तालुका होईल, ज्या तालुक्यात इथं आपणा सर्वांना अधिक संपन्न असणाऱ्या मुलांना शिकवण्याची संधी मिळेल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. उशीर आल्याबद्दल पुन्हा मनपूर्वक मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद साहेब.
आणि करारी माणसाचं नेतृत्व आम्हाला गरज आहे आणि त्या नेतृत्वाची उणीव पाटील साहेब तुम्ही भरून काढावं अशी माझी तुम्हाला जाहीर विनंती आहे. मी भले कुठल्या का पक्षाचा असे ना, पण जे मी पुरोगामी विचाराचं एवढं लक्षात ठेवा. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली ना, त्या घटनेच्या बरोबर राहणारा मी एक कार्यकर्ता आहे. मला ना जात ना धर्म काही नाही. माझ्यावर वारकरी संप्रदायाचे संस्कार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि मी स्वतः विज्ञानवादी आहे, लक्षात ठेवा. मला हे कुठलंही ढोंग असं अजिबात मला आवडत आहे आणि तुम्ही सुद्धा करू नये ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. शिक्षकांनी सुद्धा विज्ञानवादी व्हावं, विद्यार्थ्यांना विज्ञानवादी करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. मी थोडक्यात थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर या विचारमंचावर उपस्थित असणारे या तालुक्याचे माजी आमदार जगताप साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच सन्माननीय व्यासपीठ. खरं तर 5 सप्टेंबर आपण शिक्षक दिन साजरा करतो, पण आज 9 सप्टेंबर आणि या 9 सप्टेंबरच्या निमित्तानं त्या पार्श्वभूमीवर आज तालुक्यातल्या विविध शिक्षकांना या ठिकाणी पुरस्कार मिळणार आहे. त्यांना सगळ्यांना या विचारमंचाच्या निमित्तानं मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे तालुक्यातून आलेले सर्वच माध्यमिक प्राथमिक शिक्षक, खरं तर आपण शिक्षणावर बोलत असताना बऱ्याच काही गोष्टी आपण करतो किंवा अजूनसुद्धा करण्याची गरज आहे, हे असं वारंवार आपण बोलतो. पण आज जयंत स्पंदन फाउंडेशनच्या वतीनं या तालुक्यातील माध्यमिक शिक्षक प्राथमिक शिक्षकांना या ठिकाणी पुरस्कार दिला जाणार आहे. आज तालुक्याची परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका, भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका आणि या तालुक्यात असणाऱ्या शिक्षकांची कमतरता ही सुद्धा आपण कुठंतरी वाखाणली पाहिजे. आणि या कमतरता असलेल्या शिक्षकांच्या माध्यमातून या सभागृहात असलेल्या शिक्षकांनी एक चांगलं ज्ञान देण्याचं काम आज या तालुक्यात केलेलं आहे. मी आज या निमित्तानं जयंत स्पंदन फाउंडेशनचे जे काही ज्यांनी आज आपले मिस्टर विवेक कोकरेने आज या तालुक्याविषयी असलेला तळमळ आपल्या विचारातनं व्यक्त केली, पण विचारातनं व्यक्त करत असताना मी ह्याच्या आधी विवेक कोकरेंच्याकडं एक वक्ता म्हणून बघत होतो, पण आता हळूहळू त्यांच्याकडे एक जाणकार राजकारण म्हणून बघायला काही हरकत नाही, अशी या निमित्ताने मी एवढंच या निमित्तानं या तालुक्यातून आलेल्या सर्व शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करेन आणि येणाऱ्या काळात अशाच पद्धतीचं ज्ञान देण्याचं काम आपण करावं. कारण ज्यावेळेस एखादा मुलगा जन्माला आल्यानंतर 6 वर्षापर्यंत त्या कुटुंबाच्या संपर्कात असतो आणि खऱ्या अर्थानं त्याला त्याच्या समध्या म्हणजे कळत्या वयात खऱ्या अर्थानं मार्गदर्शन कोण करत असेल तर शिक्षक करतात. म्हणून मी मनापासून या शिक्षण दिनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीनं या फाउंडेशनच्या माध्यमातून, विवेक कोकरेंच्या माध्यमातून, सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या तालुक्यासाठी आपण काहीतरी देणं लागतो अशा पद्धतीचं कार्य त्यांच्या हातून घडावं अशीच या निमित्तानं मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.